नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सात जुलैला पोलीस भरतीची परीक्षा सुरू होणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तसेच मुंबई पोलीसच्या भरती प्रक्रियेला केव्हापासून सुरुवात होणार आहे, दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, हे पण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. या बावीस घटकाची परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून सात जुलैला या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. एकाच दहाप्रमाणे तुमची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे मैदानी चाचणीच्या गुणाच्या आधारे एका जागेसाठी दहा विद्यार्थी परीक्षा देणार आहे. जर तुम्ही या घटकाअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर तुमची एक्झाम हे सात जुलैला होणार आहे. तुम्ही आपले प्रवेशपत्रे लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचे. सर्वांचे प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. हे बावीस घटक आहे, तुम्ही या ठिकाणी नाव व्यवस्थित वाचून घ्यायचे. तर बघा, यामध्ये सूचना काय आहे. पोलीस शिपाई भरतीमध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की त्यांनी संबंधित जिल्ह्याचे संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी त्यांची नावाची खातरजमा करावी व त्यांच्या नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा I T या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, बावीस घटकांनी जे जे विद्यार्थी लेखीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तरच तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड होणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे. तर आता आपण पाहणार आहोत की मुंबईची भरती प्रक्रियेला हे केव्हापासून सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, मुंबईतील पोलीस भरती प्रक्रिया पंधरा जुलैपासून सुरू. बावीस केंद्रावर रविवारी लेखी परीक्षा, तर बावीस केंद्रावर या रविवारी लेखी परीक्षा होणार आहे. तर बघा, राज्यभरातील सत्तावन्न केंद्रावर मैदानी चाचणी घेण्यात आली. शारीरिक चाचणी उत्तीर्ण झालेल्या अठरा हजार उमेदवारांना आता आठ जुलै रोजी होणाऱ्या लेखी परीक्षेला बसावे लागणार आहे. जवळपास अठरा हजार विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहे. तर मुंबई भरती प्रक्रिया पंधरा जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे. राज्यातील सतरा हजाराहून अधिक पदासाठी भरती होत आहे. राज्यातील सहासष्ट केंद्रापैकी बावीस केंद्रामध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यात मीरा भाईंदर, नवी मुंबई, मुंबई लोहमार्ग, पालघर इत्यादी बावीस पोलीस आयुक्तालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाचा समावेश आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की पंधरा जुलैपासून भरती प्रक्रिया सुरुवात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. ठीक आहे. पंधरा तारखेला जर तुमची मैदानी चाचणीला सुरुवात झाली तर दहा तारखेपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही जी तारीख आहे संभाव्य आहे. पंधरा जुलैपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर बघा, आजच्या टी व्ही नाईन मराठीमध्ये पण सांगण्यात आलेलं आहे, मुंबई पोलीस भरती प्रक्रिया पंधरा जुलैपासून, पण या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे, म्हणजे चाचणी पंधरा जुलैला होऊ शकते आणि नाही पण होऊ शकत. दहा जुलैपर्यंत फायनल दिनांक या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. याबाबतची अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.